नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, आज पहा आपल्याकडे आलेले आहेत surya सर, जे खूप इंटरनॅशनल लेवलचे मेकअप आर्टिस्ट आहेत. आणि आमचं असं नियोजन चाललंय की आपण जे मेकअप वगैरे करतो, आता मी या फील्डमध्ये तीस वर्षापासून आहे, तर किती प्रॉब्लेम्स येतात मेकअप करताना, तर ह्याचं मला खूप छान ज्ञान आहे, कारण स्टुडंट्स एवढे हँडल करतो आपण. तर प्रत्येक स्टुडंटला काय वाटतं, आपण जर मेकअप करायला लागलो तर आपल्याकडं एवढं सामान पाहिजेच पाहिजे. आम्ही सांगतो तुम्ही कमी सामानमध्ये पण चांगलं काम करू शकता. तर ह्याचं तुम्हाला डेमो रिअली पाहायला भेटणार आहे ते surya सरांमुळे, कारण कमी सामानामध्ये तुम्ही काम किती फाईन करू शकता, किती चांगल्या पद्धतीने करू शकता. तुमच्या कामाचं नॉलेज हे तुम्हाला पाहिजे आणि ते जर कमी असेल तर surya सर तुम्हाला त्याचं ॲडव्हान्स टेक्निकने तुम्हाला सांगणार आहेत की तुम्ही कमी प्रोडक्टमध्ये काम कसं पद्धतीने चांगलं करू शकता. तर surya सरांचं आणि आमचं आता इथे असं नियोजन चाललेलं आहे की बीडमध्ये, प्रॉपर बीडमध्ये, आता surya सरांचं कसं आहे माहिती आहे का, खूप ठिकाणी फिरतात ते, खूप ठिकाणी ब्युटिशियनला ते नॉलेज देतात एवढं. तर आपल्या बीडमध्ये आमची खूप इच्छा आहे की surya सरांनी आमच्या बीडमध्ये येऊन इथलच्या ब्युटिशियनसाठी काही करता आलं तर सांगा आम्हाला.
नक्की नक्की. मी ब्युटिशियनला ते सांगू ते सांगू इच्छितोय की नमस्कार सर्वांना. बीडमध्ये पहिल्यांदा आपण एक मोठं सेमिनार किंवा मोठा एक्सपो एक दिवसाचा का होईना, असे तीन स्टेजवर आर्टिस्ट, आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे हे सेमिनार सर्वांसाठी फ्री राहणार आहे.
फ्री सगळ्यात महत्वाचं.
हे सेमिनार हे सर्वांसाठी फ्री राहणार आहे. आणि त्या फ्रीमध्ये आणखीन एक ट्विस्ट आहे की आपण इथे ब्रायडल शो ठेवणार आहोत. त्या ब्रायडल शोला एक थोडीशी प्राइस आहे किंवा म्हणजे त्याला आपण फीस घेतोय. त्या ब्रायडल शो मध्ये तुम्ही घरून किंवा इथे येऊन ब्रायडल करायची आहे मॅडम, इथे येऊन त्यांनी मॉडेल आणायचे, ब्रायडल करायचे आणि त्यांना स्टेजवर रॅम्प शो मिळणारा मोठा स्टेज ठेवूयात आपण आणि मोठी एलईडी स्क्रीन लावली जाते आणि तिथे तुम्हाला रॅम्प शो करता येईल.
हो, एकदम हाय लेवल
आणि त्याच्यानंतर प्रत्येकालाच आपण मेडल, ट्रॉफी आणि सर्टिफिकेट प्लस रॅम्प शो, आणि त्या तीन हजारामध्ये आणखीन काय काय मिळणार आहे हे सर्वात महत्वाचं आहे. हे सर्वात महत्वाचं आहे की ह्या तीन हजार मध्ये तुम्हाला जागृती मॅडम जे इंटरनॅशनल मेकअप हे hairstyle आर्टिस्ट आहेत त्यांचा दोन दिवसाचा मास्टर कोर्स एक्सपो झाल्यानंतर काही दिवसांनी आम्ही अरेंज करणार आहोत.
hairstyles.
तो दोन दिवसाचा मास्टर कोर्स फ्री मिळणार आहे, प्लस माझा एअर ब्रशचा डेमो सुद्धा फ्री देणार आहे मी.
आणि ते एअर ब्रशचं आम्ही रिक्वेस्ट केली बरं का सरांना की एवढ्या याच्यामध्ये सर तुम्ही आमच्या बीडच्या महिलांसाठी तुमचा स्पेशली एअर ब्रश हे आम्हाला शिकवा, कारण इथे खूप गरज आहे की एअर ब्रश मेकअप काय करायचंय.
हा हा. आणि आपण दहा लेडीजला आपण दहा लेडीजला मेकअप आर्टिस्ट रत्न अवॉर्ड देणार आहोत. मग ते रत्न अवॉर्ड कोणाला मिळणार आहे ते डिटेल तुम्हाला मिळणार आहे फक्त maharashtraतून येणाऱ्या दहाच, म्हणजे बीड मधल्या सगळ्या जी बीड जिल्ह्यामधल्या फक्त दहा जणीला आपण मेकअप आर्टिस्ट रत्न पुरस्कार स्टेजवर बॉडीगार्ड वगैरे लावून त्यांना वर सन्माननीय म्हणजे जसं राष्ट्रपती पुरस्कार दिला जातो तसा आपण द्यायचा विचार चाललाय. आणि हे बीडसाठी एक नवीन आहे, तर प्रत्येकाने कामाला लागायचंय. आणि हे डेट येणार आहे सप्टेंबरचा एंड, आता डेट दोन दिवसात जाहीर होईल, सप्टेंबरचा एंड आणि बीड सिटीमध्ये होणार आहे.
आणि आपल्या बीड सिटीमध्ये सगळ्या ब्युटिशियनला हे आवर्जून सांगते की बीड सिटीमध्ये हे रत्न पुरस्कार वगैरे हे जो आहे पुरस्कार तो खूप मानाचा पुरस्कार असतो ब्युटिशियनसाठी. आपण इतके वर्ष ब्युटिशियन्स म्हणून, ब्युटी आर्टिस्ट म्हणून काम करतोय, तर आपल्याला एक खूप छान अवॉर्ड भेटणार आहे, आपण केलेल्या कामाचं चीज होणार आहे. आणि आपले पण जे पुढचे स्टुडंट आहेत त्यांना आपल्याला कमी सामानामध्ये कसं ट्रेनिंग देता येतील, कारण surya सर एवढे स्वतः एक्सपर्ट आहेत, त्याच पद्धतीने आपण पण कसं एक्सपर्ट झालं पाहिजे. आणि आपल्या ज्या ब्युटिशियन आहेत, नवीन होणाऱ्या ब्युटिशियन आहेत, त्यांच्यासाठी कमी सामानामध्ये किंवा कमी प्रोडक्टमध्ये तुम्ही चांगले आर्टिस्ट कसं बनता येईल, तुम्ही पुढे चालून मास्टर कसे बनता येईल, तर हे ज्ञान आपल्याला सगळं surya सरांमुळे भेटणार आहे. तुम्ही त्यांच्या इन्स्टा I D पहा काय.
surya नेत्रा मेकओव्हर माझा इंस्टाग्राम I D आहे, surya नेत्रा मेकओव्हर.
हा,
याच्यामध्ये माझे बरेच काही डॅमेज स्किन करून दाखवलेले आहेत मी, ते तुम्ही फॉलो करा आणि ते पहा आणि पुन्हा मॅडमला तुम्ही कॉल करा की आपण कसं करायचं आणि कोण कोण मदत, कोणाला कोणाला मेकअप आर्टिस्ट रत्न पुरस्कार हवाय पहिलंच मॅडमला विचारा हे कोणाला हवंय हे रत्न पुरस्कार, म्हणजे हे मानाचा पुरस्कार आहे जसं राष्ट्र.
मानाच्या पुरस्कारासाठी आता चढावड होणार आहे आपल्या बीडमध्ये, खूप मोठी चढावड होणार आहे.
मग त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला पैसे नाही द्यायचे आम्हाला, तुमच्याकडून आम्ही पैसे नाही घेणार, पण आम्हाला काय करायचंय, तुम्ही आम्ही आम्हाला काय करणार आहे, तुम्ही मॅडम सांगणार आहे तुमच्याकडे काय काम आहे आणि तुमची काय आपण कॅपॅसिटी बघणार आहोत, म्हणजे तुम्ही किती सिनियर आहेत, तुमच्याकडे किती, म्हणजे ते बघून रत्न पुरस्कार मिळणार आहे ना, कोणालाही नवीन स्टुडंटला मिळणार नाहीये रत्न पुरस्कार.
<laughs> हो हो, नाही,
त्यांचं काहीतरी नाव पाहिजे, त्यांचा काहीतरी दबदबा पाहिजे.
मेहनत पाहिजे त्यांची, त्यांनी केलेलं काम पाहिजे, त्यांनी केलं
हा, आता मॅडम तर समजा तीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, काही वीस वर्षाचा एक्सपिरियन्स, काही दहा वर्ष, आणि त्यांचे स्टुडंट याच्यावर ठरवणार आहोत आम्ही की हा मेकअप आर्टिस्ट रत्न पुरस्कार कोणाला द्यायचा आणि त्याचे नॉमिनी म्हणून सर्टिफिकेट म्हणजे पहिल्यांदा पोस्टर छापले जाणार आहेत.
कोणाला देणार, कारण
आणखी एक मॅडम सांगायचं आहे, जे जे कॉम्पिटिशनला हिस्सा घेतील, कॉम्पिटिशन म्हणजे ब्रायडल शोला तीन हजार मध्ये त्यांचं एक पोस्टर होणार आहे, पोस्टर येणार आहे, तिथं ज्यांच्या हाताने मिळणार आहे Netra ma'am, international makeup artist Netra ma'am मुंबईच्या, त्यांच्या हाताने हे सर्टिफिकेट मिळेल आणि सेलिब्रिटी आर्टिस्ट आहेत आणि तुमचा फोटो, त्या मॅडमचा फोटो, असा हा आपण एक पोस्टर आपण प्रत्येकाने माझ्या इंस्टाग्रामला किंवा ह्यांच्या इंस्टाग्रामला आम्ही ते व्हायरल करणार आहोत.
शो मध्ये सगळ्या ब्युटिशियनचं नाव अजून कसं फ्रंटला येईल, आपल्या बीडच्या ब्युटिशियनचं नाव सगळीकडे कसं जाईल, याच्यासाठी पण आम्ही प्रयत्न करणार आहोत की तुम्ही फक्त इथे शिका आणि इथे थांबा असं नाहीये, त्या ब्युटिशियनला अजून पुढे कसं नेता येईल याच्यासाठी surya सर हे खूप प्रयत्न करत असतात. मी खूप दिवसापासून यांचे रील्स पाहते किंवा कॉन्टॅक्टमध्ये आहे असं समजा. आणि इथलच्या ब्युटिशियननी खरंच अजून नवीन टेक्निकनी कमी सामानामध्ये शिकणं हे आज काळाची गरज आहे, कारण सामान एवढे महाग झालेले आहेत, सगळे प्रोडक्ट एवढे महाग झालेले आहेत. तर surya सरांचे तुम्ही पहा इन्स्टाला की किती चार आणि पाच दिवसात जर ते तुम्हाला एक्सपर्ट बनवता बनवत असतील तर का नाही बनायचं आपण एक्सपर्ट? कारण आपल्याकडे येणारे जे क्लायंट असतात ते एवढे अलग अलग पद्धतीचे असतात. तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा क्लायंट एकदम शिस्तशीर आणि एकदम कमी वेळेत तुम्ही एकदम ब्रायडल फाईन करता येईल असं जर surya सरांकडून आपल्याला नॉलेज भेटत असेल. airbrush makeup जो आता खूप हाय लेवलला airbrush मेकअपची मागणी चालू आहे, त्याच्यामध्ये आपले हात हे सॉफ्ट कसे चाल चालले जातील हे आपल्याला surya सरांकडे शिकायला भेटेल. खूप काही काही शिकायला भेटणार आहे आपल्याला, एकच गोष्ट नाही. कमी सामानामध्ये आपण एकदम एक्सपर्ट कसे बनणार हे जर शिकायला आपल्याला भेटत असेल तर आपण हा नक्की सेमिनार जॉईन करायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, हा सेमिनार प्रत्येकीसाठी फ्री आहे. फ्री फ्री फ्री, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
हा, येस, फ्री आहे.
फ्री मध्ये या, शिका. फक्त तुम्हाला कुठे पेबल आहे हे हे पण सांग सांगितलं जाणार आहे की नवीन पण फ्री मध्ये असेल तर मी म्हणते ना, आज आजच पार्लरचा क्लास लावला आणि तरी तुम्हाला उद्या येऊन इथे खूप सारं नॉलेज भेटणार आहे. फ्रीमध्ये असल्यामुळे बाहेर गावच्या पण ब्युटिशियननी या सेमिनारचा फायदा घ्या. प्रत्येक ब्युटिशियननी या सेमिनारचा फायदा घ्या. या सेमिनारचा फायदा घेण्यासाठी माझा नंबर घ्या तुम्ही, नव्वद चौऱ्याण्णव झिरो पन्नास झिरो पन्नास. आता मला तर इथे सगळ्या ब्युटिशियन टोटली ओळखतात. Sangita Kothari new fresh look beauty parlour म्हणलं की ही प्रत्येक ब्युटिशियन ही मला ओळखते, कारण आज मी तीस वर्षापासून या ब्युटी फील्डमध्ये आहे. त्याच्यामुळे प्रत्येक स्टुडंटच्या अडचणी काय आहेत या आम्ही आम्हाला जवळून माहिती आहेत, तर त्या सगळ्या अडचणी आम्ही सरांना सांगितलेल्या आहेत.
नक्की.
आणि या सगळ्या अडचणी सर एका सेमिनारमध्ये तुम्हाला सॉल्व्ह होणार आहेत तुमच्या सगळ्या अडचणी. त्याच्यामध्ये तुम्हाला अजून दोन दिवसाचा hairstyle workshop master course तुम्हाला एकदम फ्री भेटतोय.
Master course, master class.
आणि हायली airbrush makeup म्हणजे आहे का नाही, सोने पे सुहागा, एवढे मोठा चान्स आहे कोणत्याही ब्युटिशियननी सोडू नये. आणि तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला प्रत्येकीला आम्ही हेल्प करणारी ही सगळी टीम तयार झालेली आहे. या सगळ्या टीमचे तुमच्या तुमच्या एरिया वाईज तुम्हाला नंबर दिले जातील, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आवर्जून घ्या, नव्वद चौऱ्याण्णव झिरो पन्नास झिरो पन्नास. मी परत परत रिपीट करते, हा नंबर नाही लागला तर दुसरा घ्या, नव्याण्णव तेवीस त्र्याण्णव एक्क्याण्णव ब्याण्णव. कारण हा आता खूप महत्वाचा नंबर आहे आणि महत्वाचा कॉन्टॅक्ट होणार आहे की ब्युटिशियन ब्युटिशियन मध्ये, आणि आपण सगळे जॉईंट होऊन आपण एक ब्रँड तयार करू आणि एकदम छान पद्धतीने काम करू. surya सरांची आपल्याला हेल्प लागली त्याबद्दल surya सर आम्ही सगळ्या टीम कडनं तुमचं धन्यवाद आहे. कारण हे आम्ही तीन ते चार वर्षापासून नियोजन चालू होतं की surya सरांनी इथे यावं आणि फ्री मध्ये स्टुडंट्सला जेवढं ज्ञान देता येईल तेवढं द्यावं.
नक्की नक्की
त्यामुळे surya सर आमच्या सगळ्या टीम कडून तुम्हाला खरंच खूप खूप म्हणजे काय म्हणता येईल ते धन्यवाद वगैरे सगळं काही. आणि सगळी सगळ्या ब्युटिशियननी याचा लाभ घ्या बरं का आता, कारण ही परत परत येणारी संधी नाहीये.
नक्की आपण भेटूयात अं, आता सप्टेंबर.
surya सरांचा टाइम आपल्याला परत परत भेटत नाहीये, त्याच्यामुळे या, या टाइमचा सगळ्यांनी फायदा करून घ्या. ओके आहे ना सगळ्या टीम आपण खूप छान.
हो हो आणि डेट दोन दोन तीन दिवसात डेट कळवण्यात.
हा, तुम्हाला डेट तुम्ही कॉन्टॅक्ट मध्ये राहा, तुम्हाला डेट वगैरे सगळं काही कळवलं जाईल. तर धन्यवाद, thank you, bye bye. भेटूया सगळेजण आपण सेमिनार मध्ये.